नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे आठ वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज दिवसभरामध्ये खास करून दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वातावरण तयार होऊन बहुतांश ठिकाणी आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळते आहे. ज्यामध्ये खास करून मराठवाडा आहे, त्यानंतर पश्चिम दक्षिण महाराष्ट्र आहे, कोकण विभाग आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, सोबतच विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत आपल्याला पाऊस हा पाहायला मिळते आहे. आता हल्लीसुद्धा राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळते आहे. उद्या दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून हवामान खात्याने उद्याला राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांना हवामान खात्याने वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. उद्याचा जर विचार करायचा म्हटलं तर उद्याला आपल्याला आपल्या राज्यातील खास करून मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, या ठिकाणी पावसाची व्याप्तीही वाढलेली पाहायला मिळू शकते. यासोबतच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. उद्याचा जर विचार करायचा म्हटलं तर उद्याला आपल्याला खास करून दुपारनंतर सायंकाळच्या वेळेला सोलापूर आहे, सोबतच तुळजापूर आहे, त्यानंतर बार्शी आहे, सोबतच इंदापूर आहे, पंढरपूर, जत आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये उद्याला आपल्याला हलका मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर पेठ आहे, सोबतच लातूर आहे, उदगीर, देगलूर आहे, अहमदपूर आहे, परळी, केज आहे, सोबतच नांदेड साईडचा काही भाग आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला उमरखेड आहे, सोबतच नांदेड जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग आहे, हिंगोली आहे, पुसद, वाशिम, लोणार, सेलू आहे, माजलगाव, परळी आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर पांढरकवडा आहे, सोबत यवतमाळ आहे, कारंजा, वाशिम, पुसद आहे, इकडे वर्धा, अमरावती, आर्वी आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूर आहे, सोबतच ताडोबा, गडचिरोली आहे, त्यानंतर उमरेड, देसाईगंज आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतेक भागामध्ये आपल्याला उद्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहेरी, भामरागड या परिसरामध्ये सुद्धा आज रात्री व उद्याला या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, सोबतच उमरेड आहे, नागपूर आहे, कोंढाळी, वर्धेचा उत्तरेकडील भाग आहे. या भागामध्ये सुद्धा उद्याला आपल्याला खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर अचलपूर आहे, सोबतच अकोट, धारणी आहे, त्यानंतर खामगाव, अकोला आहे, कारंजा, चिखली, लोणार, वाशिम जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका मध्यम तर एकात दोन ठिकाणी जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच बुलढाणा जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग आहे, सिल्लोड आहे, पाचोरा, कन्नड, चिखली आहे. या भागामध्ये आपल्याला बहुतेक ठिकाणी मध्यम ते अतिजोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, लोणार, सेलू, सोबतच पैठण आहे, माजलगाव, बीड आहे. या भागामध्ये मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर बीड आहे, सोबतच जामखेड आहे, केज, पेठ, बार्शी आहे, करमाळा, इंदापूर, बारामती, त्यानंतर दौंड आहे, जामखेड आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अहिल्यानगर आहे, सोबतच श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग आहे, जुन्नर आहे. या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर मनमाड आहे, कन्नड आहे, पाचोरा, मालेगाव, वैजापूर आहे, सोबतच नाशिक आहे, त्यानंतर साक्री, धुळे आहे. या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर नंदुरबार आहे, शिरपूर आहे, साक्री आहे, सोबतच दाडगाव आहे. या भागामध्ये सुद्धा उद्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर वाडा आहे, पालघर आहे, इगतपुरी, नाशिक आहे, त्यानंतर कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे, मुंबई, खोपोली, खेड आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खोपोली, खेड, मुंबई आहे, पुणे, सोबतच गोरेगाव आहे, सातारा, वळू, चिपळूण आहे. इथे सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर कराड, विटा, कोडोली, सांगली आहे, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला हलका मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे.